राज्यात फेब्रुवारी ते मे 2025च्या दरम्यान राज्यातील विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकाचं नुकसान झालं. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयांच्या अनुदान वितरणास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने एकूण 34 जिल्ह्यातील 3,98,603 बाधित शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना जिल्ह्यासह पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशीम, वर्धा व गोंदिया तसेच गडचिरोली, चंद्रपूर इत्यादी जिल्ह्यांचा समावेश आहे. नागपूर विभागातील 50,194 बाधित शेतकऱ्यांसाठी 34 कोटी 91 लाख 63 हजार रुपयांचा, तर अमरावती जिल्ह्यातील 54,729 शेतकऱ्यांना 66 कोटी 19 लाख 11 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 67,462 शेतकऱ्यांसाठी 59 कोटी 98 लाख 20 हजार रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तर पुणे विभागातील 1,07,463 बाधित शेतकऱ्यांना 81 कोटी 27 लाख 27 हजार रुपयांचा निधी वितरित करण्यात येणार असून कोकण विभागातील 13,608 शेतकऱ्यांना 9 कोटी 38 लाख 24 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर नाशिक विभागातील 1,05,147 बाधित शेतकऱ्यांना 85 कोटी 67 लाख 8 हजार रुपयांच्या निधीला मान्यता देण्यात आली आहे. राज्य सरकार विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देते. परंतु अलीकडेच राज्य सरकारने या अनुदानात कपात करत जुन्या दराने निविष्ठा अनुदान वितरणाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना 27 मार्च 2023च्या शासन निर्णयानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी नाराज आहेत. दरम्यान शेतकऱ्याच्या बँक खात्यावर थेट लाभ हस्तांतरण अर्थात डीबीटीच्या माध्यमातून अनुदान वाटप करण्यात येणार आहे. अनुदानासाठी शेतकऱ्यांनी केवायसी करून घेणे आवश्यक आहे. तर दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.